नाही झालं.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
झोपून परत जास्त होईल.
तर कसे आहेत सगळे? मस्त असाल. तर आज आहे गुरुवार, तर उपवास आहे बघा. आज सगळं लवकर आर उरकलंय.
तुला कसं वाटतंय?
हळदीचं लेपन बिपन झालेलं आहे. आता ते सुकू द्यायचंय. त्या हळदीचं लेप सुकलं की मग आपल्याला रांगोळी वगैरे काढायची.
बरं वाटतंय का नाही? दुखायलंय? काही इंजेक्शन बिजेक्शन पाहिजे का?
सानवी काय करते? गुड मॉर्निंग कर.
Good morning.
काय तर सांग की.
तर इथं बघा साहेबांसाठी खिचडी झाली बनवून आणि आता चहा प्यायला चालू आहे आम्ही.
चहा चहा.
पाण्याची बाटली घेऊन ये. चमचा राहिलाय पप्पांसाठी. कशी झाली हो खिचडी?
छान झाली.
तिखट झाली का?
हम्म.
झाली तिखट.
प्रमाणात पाऊस. पाणीसाठा वाढल्या.
गुड मॉर्निंग म्हणा एकदा.
Good morning. हम्म खिचडी काय आले या.
खिचडी खायला या सगळेजण, चहा पण प्यायला या.
चहा पण प्यायला या.
साडेसात झाले सकाळचे. दही आहे का काय? साय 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 नाही, साय साय आणि खिचडी, दूध खिचडी खायला लागले.
दही आहे, दही आहे, दही आहे. नाही, दही आहे.
गावाकडं खाते, तुमच्याकडं खातेत का असं कोण बघा. तुमच्याकडं दूध खिचडी साय.
दही आहे का?
दही आहे तर दही, थोडी साय पण आहे बरं का त्यात. आणि इथं बघा चहा आहे माझा, याच्यामध्ये गार साय घालून ठेवली वरनं. चहा बघा मस्त असं साय टाकलेलं.
गार झाला.
तर या चहा प्यायला सगळेजण आणि खिचडी खायची. आता आपल्याला नाश्ता करू आपण.
करून घे लवकर लवकर पण. ती कपड्यांमुळे कुठं बसावं असा विचार करतो. नाही तर काय. मग काय बसायचं तर कसं? पुढे.
तर इथं बघू शकताय साध्या पद्धतीचं बटाट्याला फोडणी दिलेली आहे आणि इथं डाळ बनवलेली, डाळ डायरेक्ट फोडणीला लावलेली आहे. त्याच्यामध्ये तेल, जिरे, मोहरी आणि हळद, तिखट, मीठ टाकलेलं आहे. साध्या पद्धतीने बटाट्याला फोडणी दिलेली आहे. आणि अशी गडबड असते सकाळची आणि त्या गडबडीत दादा आज घरी आहे, दादाची तब्येत बरी नाही आहे म्हणून सगळं वरण भातापासून सगळा स्वयंपाक करून जावं लागायला लागले मला.
तर बघा आपल्या चपात्या पण मम्मीने
तर बघा आता चपात्या बनवायच्या आहेत. भाकरी आहे कालची शिल्लक, कालच्या एक शिल्लक भाकरी
भाकरी. मला वाटलं चपातीच आहे तुझी.
नाही.
तर बघा मम्मीचा लुक कसा वाटतोय नक्कीच सांगा.
साडी नवीन आहे बरं का, ब्राऊन कलरची, एकदा घातली होती फक्त थोडासा, जास्त नाही.
साडी.
साधी सिंपलच आहे एकदम, पण सूत खूप छान आहे याचं, मऊ आणि सिल्कमध्ये एकदम अंगाला अशी चोपून वगैरे बसते आणि कामात वगैरे ठीक आहे आपल्याला अशा साड्या मऊ सुटसुटीत.
हम्म. सिल्क आहे.
तर आता इथं बघा एकदम फास्ट असं चपात्या करायच्या, कारण नऊ वाजलेले आहेत. लेकीच्या वेण्या घालायच्यात अजून, माझे केस विंचरायचे, जायचं तयार उशीर होते. पंधरा ते वीस मिनिटं बसले फक्त, तर वेळ गेला. कपडे वगैरे झाले, देवपूजा वगैरे केली सानवीने. आता किती बी लवकर उरका, उठा आणि लवकर उरकायचा प्रयत्न करा, अजिबात घरातले काम उरकतच नाही.
उरकतच नाही.
पंधरा वीस मिनिटं इकडे इकडे टायमिंग झाला की गेला, वेळच गेला आपला. खरंच पंधरा ते वीसच मिनिटं बसले मी चहा पित आणि त्यात थोडंसं मोबाईल बघितला तर गेला, सगळा वेळ गेला. मग
हम्म.
आपल्यासाठी वेळ हा किती महत्वाचा आहे बघा. किती पटपट पटपट उरकलं तरी पण उरकत नाही आहे आणि त्या त्या वेळेत ते ते कामच करावंच लागतं. आणि जरी आपण वेळ घालवला, टाइमपास केला तरी पुन्हा ते आपल्यालाच करायचे. तर आता इथं चपात्या करते पोरांसाठी चार पाच. भाग्यश्री डबा घेऊन जाईल.
तर बघा चपाती कशी फुगते बघा हळूहळू.
तुमच्याकडे पण अशीच गडबड असते का सकाळी? सकाळी साहेबांचा टिफिन वगैरे गेलेला आहे, खिचडी करून झालेली आहे. साहेबांचं गेलं, <coughs> आता मुलाचं माझं करायचं. माझ्यासाठी पण मी खिचडी केलेली आहे सकाळी, पण आता मुलांसाठी दादा घरी आहे म्हणून वरण भात बटाट्याची भाजी वगैरे झाली आहे.
देवपूजा कशी करते?
सानवीने मस्त अशी देवपूजा केलेली आहे. मी हळदीचं लेपन लावलं होतं, हळदी कुंकू लावलं होतं उंबरट्याला. तिने रांगोळी वगैरे काढले आणि फुलवाती आपले दिवे वगैरे पाजळले. तर बघा आता भजी बनवत आहे. इथं भजीसाठी चवीनुसार मीठ घेत आहे मी. भजीचं पीठ पहिले बनवून घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत, थोडीशी हळद टाकायची, थोडं चवीपुरतं लाल मिरची पावडर टाकली मी याच्यामध्ये.
हम्म.
तर इथं घेतलेला आहे ओवा असा भरपूर असा.
मग राहू दे की, तुला काय त्रास होला?
हम्म.
इथं हे सगळं मिक्स करून घेणार आहे आणि लागेल तसं लागेल तसं थोडं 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 पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं.
हम्म.
तर आपल्याला ह्या पद्धतीने असं घट्ट पीठ मळून घ्यायचं. आयुष्य तर याच्यात आपल्याला चवीस म्हणजे जेवढं आपल्याला गरज आहे तेवढं इथं सोडा टाकायचा आपल्याला.
हम्म.
गरम झालेलं तेल आहे ते एक चमचा आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. आणि कसं तडतडलं बघा आता ते. आता आपल्याला हे जे आपली मिरची आहे ह्या मिरचीची भजी करायची आहेत आपल्याला. आता याची भरायची पद्धत तुम्हाला दाखवते थोडंसं वेगळ्या पद्धतीने. ह्याच्यामध्ये असं धरायचं आपल्याला आणि हे असं सोडायचं आपल्याला. हे बघा, एक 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 करून आपल्याला सोडून द्यायचं.
हम्म.
मिरची भजी बघू शकताय तुम्ही, ह्या पद्धतीने आपण तळलेला आहे. छान असे लालसर झालेले आहेत, मस्त असं कलर आलेला आहे. तर गुरुवार स्पेशल आपले मिरची भजी. सांगितले ना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, आम्हाला स्पेशल वगैरे दिवस लागत नाही. साहेबांना आणि मला आणि मुलांसाठी पण रोजचा दिवस स्पेशल असतो आमच्यासाठी आणि रोज काहीतरी वेगळं वेगळं असतं. काल पास्ता आणि ऑमलेटचं दाखवलं होतं, जास्त कोथिंबीर टाकून ऑमलेट बनवलेलं. तर हे मस्त असे भजी झालेले आहेत, आता हे काढून घ्यायचे.
हम्म.
तर बघू शकताय आता मी इथं बटाटे घेतलेले आहेत, आता बटाट्याची भजी करत आहे.
सानवी मार खाते तिच्या पप्पाचं. तर सोडत आहे बघा. तर बघा आज गुरुवारसाठी ताट भरलेलं आहे. हे कांदा, आता कांदा लावलेला आहे, चपाती आहे, बटाटे भजी, मिरची भजी आहे, त्यानंतर बटाट्याची भाजी आहे अशा पद्धतीची, भोपळ्याची भाजी आहे आणि वरण भात आहे आणि इथं भात फोडणी दिलेला आहे थोडासा. तर मस्त असं जेवण चाललेलं आहे. आम्ही सगळेजण इथं जेवायला बसलेलं आहे. ते बघू शकताय मिरची भजी छान असे केलेले आहेत. सानवी मिर भजी कसे झालेत साहेब?
कोणाला चव येईल.
भजी कसे झालेत?
मस्त झालं, छान झालं.
आवडले का तुम्हाला? मग जेवायला या म्हणा सगळ्यांना एकदा.
मला नको दाखवू रोज.
जेवायला या सगळेजण.
तर बघा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, बेल आयकॉनचं बटन दाबा.
खूप छान झालेत भजी.
आणि इथं भाकरी पण आहेत कालची शिल्लक. तर मस्त इथं जेवण करत आहे आम्ही.
दादा ते भजी काढून भजी घे, शानपण करू नको.
खा ना.
तर दादा इथं जेवत नाही आहे. दादा जेवण कर प्लीज, रिक्वेस्ट आहे, हात जोडते, भांडणं लागू देऊ नको घरात. तर चला आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मुलांवर खूप जीव आहे त्यामुळे दोघांचं तुम्ही होतं कधी कधी मुलांसाठी. तर आजचा मेनू खूप छान आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. श्री गुरुदेव सगळ्यांना.